नमस्कार, मी लेखक, कवी, गायक Ram Sarvagod आणि माझे गुरुवर्य आदरणीय चंद्रकांत गायकवाड सर आज जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने आपल्याशी संवाद साधत आहोत. या ठिकाणी माझे सगळे सहकारी आणि सहकार्यांच्या संस्था मोठ्या स्वरूपात आपल्या समोर आपल्याला ऐकण्यासाठी उपस्थित आहेत. या निमित्ताने आज माझे जे लिखाण आहे ते आपल्यासमोर आणण्याचा मी या दिनानिमित्त प्रयत्न करतोय. सगळ्यात माझं पहिलं पुस्तक दोन हजार अठरा साली जे प्रकाशित झालं ते आदरणीय आमचे सामाजिक न्याय राज्यमंत्री भारत सरकार माननीय रामदास आठवले साहेब यांच्या कार्यावर आधारित असं हे सुरुवातीला दोन हजार अठरा साली मी पुस्तक लिहिलं आणि त्यांच्याच हस्ते ते प्रकाशित झालं. त्यानंतर माझं जे दुसरं पुस्तक करोनाच्या निमित्ताने मी ते लिहिलं, त्यातले ते करोना काळातले अनुभव आणि करोना काळातला जो संघर्ष होता जीवन मरण्याचा, तर ह्या सोशल डिस्टन्स या या पुस्तकातून तो मी व्यक्त केला आहे. या पुस्तकाच्या निमित्ताने मला लोक लोकशिक्षक बाबा भारती यांचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. या पुस्तकाच्या वेळी मला विचारण्यात आलं, करोनाच्या काळात जर सैनिकांनी सीमा सीमावर काम केलं नसतं, करोना म्हणून ते जर सज्ज नसते तर बाकी सगळे घरात बसून होते, तर त्यांना का नाही वाटलं आपणही सीमेवर जावं किंवा सैनिकांचं त्यां पुस्तकात आलं नाही. तर त्या प्रश्नाला उत्तर देताना मी माननीय पुरुषोत्तम सदाफुलेंना सांगितलं होतं की परिस्थिती अशी होती की कोणी घराबाहेरच पडायचं नाही आणि बॉर्डरवर त्यांचं काम होतं, ते त्यांच्याशी संवाद साधायलाही कुणाला किंवा त्यांनाही कुणाशी संवाद साधायला ती परिस्थितीच नव्हती. असे जागतिक लेवलचं ते एक मोठं संकट होतं. त्या निमित्ताने मी ते सोशल डिस्टन्स केले आणि मी जे अनुभवलं आणि हे भूमी अधिकार या भूमी अभिलेख विभागातलं इतिहास सगळा भूमी अधिकाराचा अगदी बुद्ध काळापासून ते मोगल, ब्रिटिश हे सगळे कालावधी त्यात समाविष्ट केलेला आहे. आणि या भूमी अधिकाराचं कसं आता आपल्याला महत्त्व आहे आणि ते कसं वंश परंपरागत कायदा सन अठराशे बहात्तर तर तो कसा अंमलात आला आणि त्यानंतर ब्रिटिशानंतर आपण कसा त्या अनुषंगाने संयुक्त महाराष्ट्र असला तरी किंवा देशाच्या सगळ्या सगळ्या संघराज्यात तो भूमी अधिकाराचा कायदा कसा काम करतो या संबंधात ते आहे. त्यानंतर माझे दोन कविता संग्रह प्रकाशित झालेत, एक शांतिबन आणि दुसरा फार्म हाऊस. असे हे साहित्य लेखनाची जी मला गोडी आहे आणि हे ला लाभलं या सगळ्या मित्र सहकाऱ्यांच्यामुळं. तर त्यातून एक मला नवा समाज हे पुस्तक लिहावं असं वाटलं की बाबासाहेबांनी जो एकोणीसशे छप्पन नंतर म्हणजे संविधान एकोणीसशे पन्नासला दिल्यानंतर धर्मांतराची त्यांना आवश्यकता एकोणीसशे पस्तीस येवल्याला जे त्यांनी सांगितलं की या धर्मात मी जन्मलो असलो तरी हिंदू धर्मात मी मरणार नाही, तर या अनुषंगाने त्यांनी संविधान लिहिलं दिलं देशाला, तरी त्यांची अस्वस्थता त्यांना धर्मांतर केल्याशिवाय स्वस्थ वाटत नव्हतं त्यांना. या सगळ्या व्यवस्थेवर त्यांनी एक संस्कृती बदलासाठी या व्यवस्थेची धर्मांतर केलं एकोणीसशे छप्पन साली. आणि त्या एकोणीसशे छप्पन सालानंतर जो समाज प्रगत झालाय आणि त्या प्रगत समाजाचं हे समीक्षण असणारं पुस्तक नवा समाज, बाबा बाबासाहेब आंबेडकरवादी नवा समाज विषमतेकडून समतेकडे अशा स्वरूपाचं ते मी पुस्तक ते माननीय श्रीपाल सबनीस सर यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तर ते माननीय संपादक ज्येष्ठ विचारवंत आदरणीय श्रीपाल सबनीस सर यांची प्रस्तावना असलेलं हे सोशल डिस्टन्स पुस्तक, त्याची जी प्रस्तावना आहे ते समकालीन प्रतिभावंतांचा वाङ्मयीन इतिहास हे जे त्यांनी पुस्तक प्रकाशित केले त्यात माझा तो प्रस्तावनेचा संदर्भ सोशल डिस्टन्सच्या आलेला आहे. अशा पद्धतीने माझा जो साहित्यिक प्रवास आहे, साहित्यिक म्हणून कविता संग्रह आणि पुस्तकं हे पाच सहा, आता माझा भक्ती आणि नीती हा एक नवीन ग्रंथ येतोय, चोखामेळा ते बाबासाहेब आंबेडकर, संत चोखामेळा ते बाबासाहेब आंबेडकर, त्यात सोयराबाई, कर्ममेळा वगैरे यांचे त्यावेळचे तत्कालीन अभंग आणि त्याचा संदर्भ आणि त्यांचा तो संघर्षाचा लढा समाज व्यवस्थे संदर्भातला, तर हा सगळा प्रवास आदरणीय गायकवाड सरांनी, चंद्रकांत गायकवाड सरांनी आमचे गुरुवर्य अनुभवलेला आहे, पाहिलेला आहे आणि प्रशंसलेला आहे. विशेष म्हणजे त्यांची प्रशंसा म्हणजे आमच्यासाठी फार मोठा पाठीवर असलेला लढ असा एक म्हणजे मोठा दिलासा, मोठा आधार असतो आणि त्यामुळं आम्ही आम्हाला जी प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळतं, त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही वाटचाल सुरू ठेवलेली आहे आणि याच्याबद्दल आम्हाला सर्व टीमचा आदर आहे. आमचे सहकारी विजय आरेन असो, डॉक्टर नंतर संपादक आमचे शेळके सर असो, रमेश शेळके, ॲडव्होकेट क्षितिज खरात जे असो किंवा अशोक जाधव सर असो, या सगळ्यांचं मार्गदर्शन असते. सुरेश बनसोडे सर आमचे जे टीममध्ये टेक्निशियन आहेत, तर त्यांचाही आम्हाला वेळोवेळी बराच मार्गदर्शन आणि उपयोग होत असतो आणि ते मदत करतात, चांगलं सहकार्य आहे त्यांचं. सर्वांचे धन्यवाद करून आभार व्यक्त करतो.